आज मैं इस कैंपस के तमाम संघर्षशील स्टूडेंट्स को, वर्कर्स को, टीचर्स को और स्टाफ के सहित इसी को जय भीम और लाल सलाम पेश करती जा रही है।
We are JNU. तर JNU इथल्या भिंती नाही आहेत, JNU इथली लोक आहेत, JNU इथले स्टुडंट्स आहेत, इथला स्टाफ आहे, इथली वर्कर्स आहेत, जे JNUच्या कल्चरला पुढे ठेवण्यासाठी फाईन खातात, पोलीसचा मार खातात. अभ्यासासोबत संघर्ष, पढाई लढाई जिंदाबाद जे आम्ही नारे देतो त्याला सोबत घेऊन पुढे जातात. त्यामुळं हा विरोधाभास जो आहे त्यालाच मिटवण्यासाठी हा सगळा संघर्ष आहे.
दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात नुकत्याच विद्यार्थी संघटनांच्या निवडणुका पार पडल्या. लातूर जिल्ह्यातील बोरी गावची विजयालक्ष्मी प्रोग्रेसिव्ह स्टुडंट असोसिएशन या डाव्या विचारसरणीच्या विद्यार्थी संघटनेकडून अध्यक्ष या पदासाठी उभी होती. या लढतीत दुसऱ्या स्थानावर राहिलेली विजया तिच्या लढवय्या अंदाजानं सबंध JNUमध्ये चर्चेचा विषय राहिली. JNUच्या निवडणुका, तिथली वैचारिक घुसळण, विद्यार्थ्यांचे मुख्य मुद्दे अशा अनेक विषयांसंबंधी विजयालक्ष्मीची ही विशेष मुलाखत.
माझं नाव शिंदे विजयलक्ष्मी आहे आणि मी मास्टर्स पर्शियन सेकंड इयरची स्टुडंट आहे. BA माझं इथूनच आहे पर्शियन लँग्वेजमध्ये आणि मी लातूरची राहणारी आहे महाराष्ट्रामधून. आणि माझे आईवडील सध्या शेती करतात. आधी माझे बाबा जिल्हा मध्यवर्तीमध्ये बँकेमध्ये कामाला होते, जॉब केला आहे त्या पद्धतीने. आणि बाकी आमचं सगळं जे घर आहे ते शेतीवरतीच अवलंबून. मी ज्या बॅचला आले तेव्हा JNUचा स्वतःचा एंट्रन्स एक्झाम होता, JNU EE, पण त्यावेळी तो NTA through घेतला जात होता आणि ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स होते. 10 लँग्वेजेस, बेसिकली फॉरेन लँग्वेजेस BAसाठी इथं शिकवल्या जातात आणि त्या लँग्वेजेस जिथं जिथं बोलल्या जातात त्यांचं कल्चर, त्यांचं हेरिटेज, त्यांची हिस्ट्री आणि एक 10 ते 15 मार्काचं इंग्लिश आणि 10-12 मार्काचं रिझनिंग, या गोष्टी त्या 100 मार्काच्या ऑब्जेक्टिव्ह पेपरमध्ये होत्या. आणि त्यासाठी मी मॉक टेस्ट आणि जो एक पर्टिक्युलर सिलेबस म्हणजे थोडा बहुत जो त्याचा अंदाज होता मला, त्यानुसार मी प्रिपरेशन केलेलं BSc करत करत आणि त्यानुसार एंट्रन्स झाला. पण आत्ता CUET सरकारने जे सेंट्रलाइज्ड एक्झाम केल्यात त्या JNUमध्ये आलं आणि आताचे पेपर पॅटर्नमध्ये मुख्यतः बॅचलरसाठी तर ते GK आणि इंग्लिश आणि रिझनिंग, मॅथ्स ह्याच्यावरतीच गेले. सो आताचा जो पॅटर्न आहे तो लँग्वेजशी रिलेटेड त्याचं काहीच नाही, ज्या स्कूलमधनं मी येते तिथून. आणि मास्टरसाठी तर मग वेगवेगळ्या सब्जेक्टनुसार CUETचे एंट्रन्स होतात. JNUमधलं इलेक्शन बघितलं तर सगळ्यात लोकतांत्रिक इलेक्शन आहे ह्या पूर्ण देशामध्ये, की जे इलेक्शन कमिशन कमिटी जी आहे तीसुद्धा आम्ही निवडतो GBMs through. म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक स्टुडंटला वोट करण्याचा त्यांच्या त्यांच्या स्कूल अकॉर्डिंग अधिकार आहे. So that is a very transparent process. आणि ते इलेक्शन पण जे निवडून आलेत ते स्टुडंट बॉडी करवतं, म्हणजे फुल्ली रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते स्टुडंट्स थ्रू सिलेक्ट केले जातात. मग हे इलेक्शन जी कमिटी आहे ती पुढे जाऊन इलेक्शन स्टुडंटचं पूर्ण कंडक्ट करते आणि त्याच्यामध्ये प्रत्येक स्कूलचे GBMs होतात, एक पूर्ण जे सेंट्रल पॅनल कॅन्डिडेट्स आहेत त्यांचा सेपरेट UGBM होतो आणि मग शेवटी प्रेसिडेन्शियल डिबेट होता. तर याच्यामध्ये प्रत्येकाला म्हणजे बोलण्यासाठी ठराविक मिनिट आहेत, क्वेश्चन आन्सर सेशन आहेत की तुम्हाला इथले स्टुडंट्सचे क्वेश्चन्स येतील आणि तुम्हाला ते आन्सर करायचे आहेत. आणि मोस्ट प्रोबॅबली जो क्रॉस क्वेश्चनिंग असतो प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पण नसतं की तुम्हाला काय प्रश्न येणार, कारण की पुढचा प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट तुम्हाला क्रॉस क्वेश्चन करेल आणि तुम्हाला पण त्यांना क्रॉस क्वेश्चन करायचं आहे. आणि इथं तुम्हाला ठराविक 8-10 हजारांच्या वरतीचा जो कॅन्डिडेटचा खर्च आहे तो तुम्ही करू नाही शकत. तर पैसे आणि बाहुबल या दोन्ही गोष्टींपासून JNUचं जे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, ती खूप वेगळी आहे. म्हणजे इथं विचारांवरती, मुद्द्यांवरती संघर्ष जो आहे किंवा JNUचं एक पॉलिटिकल कल्चर आहे त्याच्यावरती निवडणूक होते आणि खूप ट्रान्सपरंट प्रोसेस आहे. आणि काउंटिंगमध्ये सुद्धा आमचे जे रिप्रेझेंटेटिव्ज आहेत स्टुडंट्स तेच जातात, तेच काउंट करतात. आणि जो प्रोसेस आहे तो बघायला गेलं तर I feel की हा प्रोसेस या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी जर झाला तर जी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये इलेक्शनमध्ये घोटाळा होतो तो नाही होणार, कारण की खूप फेअर आणि ट्रान्सपरंट प्रोसेस आहे.
4-4.5 वर्षापूर्वी PSA, progressive students association या संघटनेमध्ये मी काम करते आणि ते सुरू झालं. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा PSAमध्ये 3 ते 4 स्टुडंट्स होते जे आता पासआउटसुद्धा झालेत आणि त्यांनी याच्यासाठी सुरू केलेलं की जे एक्झिस्टिंग लेफ्ट स्टुडंट ऑर्गनायझेशन आहेत, they all have parent parties and their interference is too much in student politics. जेव्हा की Student politics जे आहे ते त्यांच्या ऑर्गनायझेशनपेक्षा इंटरफेअर त्यांचा कमी असला पाहिजे. स्टुडंट्स आणि जे स्टुडंट्सनी जनतेसाठी काम केलं पाहिजे त्याच्यावरती फोकस पाहिजे होता. अँड we thought that की there was a need. So 6 महिन्यानंतर मी जॉईन केलं PSA, कारण मी अगोदर दुसरीकडे काम केलं तर तेव्हा मला त्यांच्यामध्ये एक दिसलं की there is hole process ज्याच्यामध्ये ते मागे पडत आहेत. ज्या पद्धतीने आपण बिना कॉम्प्रोमाइज किंवा बिना भीता काम केलं पाहिजे ते मला तिथे दिसत नव्हतं. That's why PSA मला वाटलं की is the best organisation आणि PSAमध्ये सगळ्यांच्या विचारांचा आणि मतांचा सन्मान आहे. So that's how it started. आम्ही भगतसिंग, फातिमा, सावित्री, आंबेडकर, पेरियार, अशफाक, बिस्मिल, मार्क्स, लेनिन यांच्या विचारांनी हे स्टुडंट ऑर्गनायझेशन चालवतो. We are left student organisation आणि आमचं असं म्हणणं आहे की स्टुडंट एक दुवा आहे जनतेपर्यंतचा, कारण आपण भगतसिंगसुद्धा म्हणतात की आपण अभ्यासासोबत जे आहे जनतेच्या संघर्षासोबत जुडलं पाहिजे, कारण की तेच आपण भारताचे भविष्य आहोत असं आपण म्हणतो. मग अभ्यासासोबत संघर्ष, की आपण इथून बाहेर पडल्यानंतर सुद्धा आपल्या कामासोबत जे लोकांचे इश्यूज आहेत, त्यांचे जे मुद्दे आहेत, त्यांचा जो स्ट्रगल आहे, त्यांच्यासोबत आपण जोडू शकतो आणि काम करू शकतो. आमचं ऑर्गनायझेशन 4.5 वर्ष झालं इथं कामाला आम्ही सुरुवात केली आणि 4.5 वर्षापैकी पहिल्यांदा म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी 2023मध्ये कोविडनंतर पहिली निवडणूक झाली. त्यात आम्ही फक्त एक काउन्सिलरसाठी कंटेस्ट केला. ती माझी कॉम्रेड आणि क्लासमेट दोन्ही आहे आणि पहिल्यांदा आम्ही आलो आणि ती सेकंड हायेस्ट वोट तिने घेतले आणि लोकांकडनं जो प्रतिसाद होता, तिने काम पण चांगलं केलं. सो पीपल अप्रोच्ड अस की तुम्ही सेंट्रल पॅनलसाठी सुद्धा कंटेस्ट करा. आम्ही एक लार्जर अलायन्स बनवण्याचा प्रयत्न केला, पण मागच्या वेळी अलायन्समध्ये दोन फूट पडलेल्या. एका साईडला आयसा DSF होते, एका साईडला बापसा, SFI, AISF आणि PSA. तर आम्ही त्या चार संघटनेच्या अलायन्समध्ये होतो आणि जवळपास 1256 वोट आम्हाला आलेले त्याच कॅन्डिडेटला जिने काउन्सिलर कंटेस्ट केलेला. तिच्या कामावरती आम्ही तिला म्हणजे पुढं ठेवलेलं की तिने कंटेस्ट करावं. आणि मग मागच्या वेळी 150-200 वोटचा डिफरन्स होता, आम्ही हरलो. आणि यावेळी पण आम्ही अलायन्ससाठी कॉल दिलेला, पण समोरून अलायन्ससाठी कसलीच बोलणी झाली नाही. सो आमच्याकडे ऑप्शन नव्हतं, we had to go की आम्ही इंडिपेंडेंटली कंटेस्ट करू. आणि आमच्याकडे आमचा जो ऑर्गनायझेशन आहे त्याच्यामध्ये वोटिंग होते, प्रोसेस होते. आम्ही 4 कॅन्डिडेट्स, प्रत्येकजण 4 कॅन्डिडेटचं नाव सजेस्ट करतो आणि त्या प्रत्येक चौघांमध्ये वोटिंग होते. आणि त्याच्यामधनं माझं नाव आलं की विजया जी आहे आपण तिला यावेळी हा चान्स देऊया, कारण माझ्यावरती फाईनसुद्धा आलेला आणि आम्ही हायकोर्टला गेलेलो तर माझा तो फाईन 8 महिन्याच्या बॅटलनंतर स्टे मिळालेला त्या फाईनवरती, प्रोटेस्ट किंवा क्वेश्चन करण्यासाठी जो फाईन होता. सो they thought की this is a right time for me to go in the elections. In starting I was not convinced, मला सुद्धा म्हणजे अपेक्षा नव्हती, बट जेव्हा नॉमिनेशन आमचं झालं त्यावेळी लोकांचा प्रतिसाद खूप चांगला होता की this is a deserving candidate, 4 वर्ष झालं काम आहे आणि लोकांचा आमच्याकडनं होप्स होते की आम्ही as a new revolutionary organisation या कॅम्पसमध्ये जी पॉलिटिक्स आहे त्याच्यामध्ये we can do better, कारण की JNUला गरज आहे पॉलिटिकल कल्चर रिवाईव्ह करायची. सो त्या पद्धतीनं मग मला त्यांनी पुढे ठेवलं आणि मला हा एक चान्स भेटला. JNUचे मुख्य मुद्दे हे होते की JNUमध्ये सध्या वॉयलन्सचा खूप जास्त प्रभाव आहे ABVPद्वारा आणि कॅम्पसवरती एक सरकारचा अटॅक पण आहे की फंड कट्स आहेत, PhDमध्ये सीट कट्स होत आहेत कंटिन्युअसली, किंवा स्टुडंट्सचा सेफ्टीचा कन्सर्न आहे की कोणीही आम्हाला आज मारायची धमकी देते, मारते. 9 वर्षाखाली एक स्टुडंट इथनं गायब झाला आहे, तो आजपर्यंत भेटला नाही, CBIनी त्याचा केस बंद केला, त्याच्याशी मारहाण करण्यात आली होती. आणि हा एक सेफ्टी कन्सर्न आहे फॉर एव्हरी वन की JNU याआधी 10 वर्षांच्या आधी बघितलं तर सगळ्यात सेफ कॅम्पस कन्सिडर करायचं. तुम्ही रात्री 4 वाजता जरी तुमच्या हॉस्टेलच्या बाहेर आलात तरी तुम्हाला वाटायचं की आपण सुरक्षित आहोत, पण आता थोडी भीती वाटते, दिवसा पण भीती वाटते, रात्रीचा तर प्रश्न वेगळा आहे. आणि इथं प्रोटेस्ट करण्यासाठी पण कायम एक प्रेशर आहे की ते बंद झाले पाहिजे. तर त्याच्यावरती एक रूल बुक आहे, CPO manual, ज्याच्या थ्रू माझ्यावरती पण फाईन आला. सो कंटिन्युअसली प्रोटेस्टला इथं जे आहे क्रिमिनलाइज्ड करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. तर ही बेसिक मुद्दे आहेत. आणि प्लेसमेंट जो आहे तो प्लेसमेंटचा पण मुद्दा आहे आणि शिक्षणाचा जो दर्जा आहे तो दरवेळी हे खालवण्याचा प्रयत्न आहे सरकारकडनं पण आणि ॲडमिनिस्ट्रेशनकडनं पण. तर त्याच्या विरोधात जे JNUचं आधीचं पॉलिटिकल कल्चर, जे रेजिस्टन्सचं कल्चर आहे, जो एक अकॅडमिक एक्सलन्स साठीचा प्रयत्न होता की खूप कमी पैशामध्ये खूप चांगली शिक्षा, एक सेफ एन्व्हायरमेंट, एक डेमोक्रॅटिक स्पेस, तर त्याचे सगळे मुद्दे आहेत. JNU 70 वर्ष झाली या JNUला. JNUपासनं एक म्हणता येईल की 70 वर्ष नाही, जवळपास 60-65 वर्षाचा आमचा एक पूर्ण टाईम पिरियड आहे ज्याच्यामध्ये JNU has been the leading university for student movement. आणि तमाम जेवढ्या सेंट्रल युनिव्हर्सिटी आहेत त्यामध्ये पण आणि स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये पण बघायला गेलं तर आज राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. आपण साडीवरती सुद्धा पैसे देतो, खायला पण बॉटलवरती पण टॅक्स आहेत, ठीक आहे, पिण्याच्या पाण्यापासून, तर राजकारण सगळ्या गोष्टीमध्ये. पण हा अकॅडमिक स्पेस त्याला पॉलिटिकल स्पेससाठी पण कन्वर्ट करतो आणि that is necessary. Politics तर सगळीकडे आहे, पण त्याला रेकग्नाईज करणं आणि त्याला बदलण्यासाठी जे करप्ट पॉलिटिक्स आहे किंवा जे लोकांसाठी न काम करता आज कॅपिटलिस्ट लोकांसाठी काम करते, त्या पॉलिटिक्सकडं जो भर जातोय त्याच्या विरोधात एक Student politics खूप गरजेचं आहे की हे पुढे जाऊन जे आहे या तमाम गोष्टींना चॅलेंज करतं. आणि हे बदलण्यासाठी आज सरकार RSS BJPचं जे सरकार आहे, आधीही काँग्रेसतर्फे व्हायचं, पण आज हे मोठ्या प्रमाणात झालं आहे की ते त्यांचे कुलगुरू पाठवत आहेत. किंवा मग आपण जर बघितलं जर ज्या टीचर्सच्या रिक्रुटमेंट होत आहेत, प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर्सवरती किंवा ज्यांचं प्रमोशन होते ते पण RSSची लोकं आहेत. आज इथे स्टाफचं रिक्रुटमेंटसुद्धा त्यांच्या थ्रू होतोय, तर त्यांचा पूर्ण प्रयत्न आहे. इथले PhD सीट्समध्ये पण ते काय करतात, 100% वायवा, ज्यांची टीचर्स आहेत तेच त्यांच्या विचारधारेचे स्टुडंट्सला घेतात. तर पूर्ण प्रयत्न आहे की JNUचं जे वातावरण आहे त्याला पूर्णपणे संपवणं. शटडाऊन JNUचा कॅम्पेन चालवला गेला 2016मध्ये, फेक एडिटेड व्हिडिओज बनवून इथला जो संघर्ष आहे त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. आणि जर अकॅडमिक्समध्ये बघितलं तर JNU इतक्या अटॅकनंतर, फंड कटनंतर सुद्धा आज या देशातलं सगळ्यात चांगलं रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, पण यांना संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न आहे. So this is the whole scenario.
हां, हे विरोधाभासी आहे, पण मुद्दा तोच आहे की आप हम पे बहुत अटॅक्स कर रहे हो, तुम्ही आमच्यावर कंटिन्यू अटॅक करतायत, पण आम्ही जे म्हणतो की JNU जिंदा है, we are JNU, तर JNU इथल्या भिंती नाही आहेत, JNU इथली लोकं आहेत, JNU इथले स्टुडंट्स आहेत, इथला स्टाफ आहे, इथली वर्कर्स आहेत, जे JNUच्या कल्चरला पुढे ठेवण्यासाठी फाईन खातात, पोलीसचा मार खातात, सरकार इतकं अँटी कॅम्पेन चालवल्यानंतर सुद्धा अभ्यासासोबत संघर्ष, पढाई लढाई जिंदाबाद जे आम्ही नारे देतो त्याला सोबत घेऊन पुढे जातात. त्यामुळं हा विरोधाभास जो आहे त्यालाच मिटवण्यासाठी हा सगळा संघर्ष आहे की आज आम्हाला जर बेसिक फॅसिलिटीज भेटली तर आम्ही यापेक्षाही बेटर करू शकतो. आमचा जो संघर्ष आहे तो या बेसिक फॅसिलिटीसाठी पण आहे ना, की आम्हाला या फॅसिलिटीज भेटली तर रिसर्चमध्ये किंवा जी प्रत्येक क्षेत्र आहेत, पॉलिटिक्स ते ब्युरोक्रेसी ते टीचिंग असो किंवा जो लोकल ॲडमिनिस्ट्रेशन आहे तिथंपर्यंत किंवा देशाच्या बाहेर देशामध्ये जितकी जन आंदोलनं आहेत, जितकी लोक स्ट्रगल करतात, त्याच्यामध्ये JNUचा स्टुडंट कुठे ना कुठे आहे आणि ती JNUच्या पॉलिटिकल कल्चरची शिकवण आहे. सो तोच आमचा संघर्ष आहे की हा विरोधाभास कमी झाला पाहिजे, कारण आम्ही अजून देशाच्या प्रगतीमध्ये, जगाच्या प्रगतीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आणि ते भेटलं तर जास्त प्रमाणात करू शकतो. पहिली गोष्ट, पॅलेस्टीन आणि गाझाचा मुद्दा मानवतेचा मुद्दा आहे. हिटलरनी जेव्हा ज्यूजला डिटेन्शन कॅम्पमध्ये मारले, गॅस चेंबरमध्ये मारले, सो तो काही एकटा जर्मनीच्या लोकांचा मुद्दा नव्हता, तो मानवतेचा मुद्दा आहे. आज गाझामध्ये पण तेच होतंय, तो मानवतेचा मुद्दा आहे. इवन गाझामध्ये काय, आज आपल्या देशामध्ये पण दलितांना मारलं जातंय ना, आज देशामध्ये मुसलमानांना मारलं जातंय, महिलांचे रेप्स होत आहेत, तर हा मानवतेचा मुद्दा आहे. आणि माझं as a human, as a माणूस म्हणून काम बनतं की विश्वामध्ये, जगामध्ये, या देशामध्ये, माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये कुठेही जर कोणाला मारलं जातंय तर माझं काम आहे की मी त्यांच्यासाठी, त्यांच्या संघर्षामध्ये त्यांचा हिस्सा राहू, त्यांना समर्थन देऊ की त्यांनी या विरोधात बोललं पाहिजे की त्यांच्यावर जो अटॅक आहे तो थांबला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे JNUचे स्टुडंट्स काय फक्त JNUचे स्टुडंट्स नाही आहेत ना, देशाचे नागरिक आहेत, जगामध्ये पण आमचा व्हॅल्यू आहे ना. बिईंग अ ह्युमन आमचा काही पॉलिटिकल थॉट आहे, तर आम्ही JNUच्या मुद्द्यांना बोलतोच ना, आम्ही त्याविषयी पण बोलतो आणि बोललंच पाहिजे, का म्हणून नाही बोललं पाहिजे. आणि दुसरं जे ABVP बोलतंय, ABVPने स्वतः शटडाऊन JNUचं कॅम्पेन चालवलं आहे ना, तर ते कुठल्या हक्काने बोलतायत की JNUच्या मुद्दे? तुमची सरकार, तुमची रेखा गुप्ता CM बोलते की तुम्ही JNUना बंद करा.
तुमचं सरकार अशा मूवीजचा प्रोपोगंडा पसरवत आहे आणि त्यांना स्पेस देते जे JNU विरोधात आहेत. तर तुम्ही तर तुमच्या सरकार खिलाफ बोललं पाहिजे की तुमच्या सरकारने जे JNUला बंद करण्याचे जे प्रयत्न आहेत त्यांना बंद केलं पाहिजे. तर तुम्ही त्याबद्दल तर नाही बोलत. तुम्ही JNUच्या मुद्द्यांचं नाव घेताय, पण JNUमध्ये व्हायलन्स तुम्ही क्रिएट करताय. JNUमध्ये ज्या सुविधा आहेत त्यांच्यावरती अटॅक तर सरकार करताय, तर तुम्हाला सरकार विरोधात बोललं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या सरकार विरोधात का नाही बोलत? स्टुडंटचं काम तर आहे की स्टुडंट इश्यूवर बोला, पण स्टुडंटचं हेही काम आहे की माझ्या देशामध्ये, या विश्वामध्ये, हे विश्वची माझे घर आपण म्हणतो, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. तर मग याच मुद्द्यांबद्दल आम्ही बोलतोय आणि मला वाटतं की हीच महाराष्ट्राची पण शिकवण आहे आणि हीच शिकवण आपल्याला भगतसिंग, फुले, शाहू, आंबेडकर सगळ्यांनी दिली आहे. राजकारण निवडणुकीपुरतं तर लिमिटेड नाही आहे. इथली निवडणूक खूप डेमोक्रॅटिक होती, सो we participated. पण बाहेर निवडणुका लढणं म्हणजे पैसे आणि बाहुबल, वोट चोरी, करप्शन सगळंच आहे. तर तिथे मी निवडणुकीमध्ये पार्टिसिपेट नाही करणार. पण जो लोकांचा संघर्ष आहे, मी परत परत तेच सांगते की त्यांची जी आंदोलन आहेत, मग ती शेतकऱ्यांची असो, मजुरांची असो, महिलांची असो किंवा जेंडर मायनॉरिटीजची असो, त्यांचे जे मुद्दे आहेत त्यांच्या संघर्षासाठी मी आयुष्यभर काम करेन. माझा तोच विषय आहे की मला संघर्ष करायचा आहे, त्यांच्यासोबत संघर्ष करायचा आहे, कारण की त्यांचा आणि माझा संघर्ष वेगळा नाही आहे. त्यांचा जो मुद्दा आहे आज तोच माझाही मुद्दा आहे आणि माझे मुद्दे पण त्यांच्या मुलांचे मुद्दे असतील हे मला जाणवतं आहे आणि त्याच्यासाठी मी काम करेल, इतकंच. बाकी राजकारण करण्यासाठी निवडणूक बाहेर लढणं गरजेचं नाही. सीट ऑफ स्ट्रगल आहे, सीट ऑफ पॉवर नाही आहे. So I will be there की मी स्ट्रगलमध्ये राहू, संघर्षामध्ये राहू.